किल्ले रायगडावर सुरू होणार लाईट अँड साऊंड शो. देशातील पहिला 360 अंशातील पहिला लाईट अँड साऊंड शो. बहुप्रतीक्षित असा लाईट अँड साऊंड शो किल्ले रायगडावर येत्या काही दिवसातच सुरू होत आहे. रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी या लाईट अँड साऊंड शोबाबतच्या प्राथमिक तयारीची पाहणी केली. 360 अंशामध्ये स्पॉटलाईटच्या माध्यमातून रायगडचा इतिहास या माध्यमातून सांगितला जाणार आहे. 45 मिनिटांच्या या शोमध्ये बाजारपेठ, होळीचा माळ, नगारखाना, राजसदर, जगदीश्वर मंदिर, शिवसमाधी स्थळासह गडावरील इतर शिवकालीन वस्तू दाखवत इतिहास जिवंत केला जाणार असल्याची माहिती संभाजीराजे यांनी दिली आहे.
मला आनंदाने सांगायचं आहे की light and sound show Raigad, Durgraj Raigad किल्ल्यावर काल त्याचं सादरीकरण झालं आणि 360 डिग्री असा आजपर्यंत कुठंही लाईट अँड साऊंड शो हा देशात आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या पद्धतीने तो लाईट अँड साऊंड शोचं काल सादरीकरण झालं. तिन्ही भाषेत, marathi, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषेत त्याचं सादरीकरण आहे. 45 मिनिटाचा हा लाईट अँड साऊंड शो असणार आहे. शेवटचे काही फिनिशिंग ज्या थोड्या गोष्टी होत्या त्या काल मी त्या BNA कॉन्ट्रॅक्टरला सूचित केलेल्या आहेत. मला वाटतं ह्या 10-15 दिवसात त्याचं प्रेझेंटेशन पूर्ण महाराष्ट्रात किंबहुना देशातल्या सगळ्या लोकांना पाहायला मिळेल. आता अडचण ह्यातली एकच आहे की आपण एकावेळी 500-1000 लोकांना ते आपण दाखवू शकणार नाही, कारण का ज्या ठिकाणावरनं ते प्रेझेंटेशन आहे तिथं एक 150, 200 ते 250 किंवा किंबहुना जास्तीत जास्त 500 लोकांच्या पलीकडे ते तिथं ते ऑक्युपाय करू शकत नाहीत किंवा तिथं ते थोडं ती जागा घेऊ शकत नाही. आणि दुसरं आहे की त्यांना परत संध्याकाळी आपल्याला रोपवेच्या माध्यमातून सध्या त्यांना संध्याकाळी खाली सोडावं लागणार आहे. तर त्याची टायमिंग ते अजून ठरेल की संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल किंवा 6:45ला सुरू होईल, कारण सूर्यास्त झाल्यानंतरच ते होणार. आणि किती दिवस मराठीचं करायचं, एक 4-5 दिवस marathi असेल, एक दिवस हिंदी असेल, एक दिवस <clears throat> इंग्रजी असेल, ह्याच्याबद्दलची चर्चा ह्या लवकर एक 2-3 दिवसात होईल. आणि एक गेम चेंजर म्हणा, एका म्हणजे दुर्गराज रायगडचं प्रेझेंटेशन, त्याचं सादरीकरण, इतिहासाला सगळे विषय धरून, आधारित धरून एक वेगळंपण हे आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवभक्तांना, देशातल्या सगळ्या शिवभक्तांना पाहायला मिळेल.